तालुक्यातील बळेगाव ग्रामपंचायत हद्दीतील नेहरूवाडीतील आदिवासी वस्तीला अनेक वर्षांपासून रस्ता नसल्यामुळे तेथील शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, गरोदर महिलांची मोठी कुचंबणा होत आहे. देश स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष झाले, परंतु या कातकरी आदिवासी वाडीला रस्ता नसल्यामुळे तेथील ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. मुरबाड तहसीलदार यांच्याकडे अनेकदा रस्ता आणि स्मशानासंदर्भात निवेदन दिले, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय न झाल्यामुळे अखेर बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष दिनेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी वाडीतील ग्रामस्थांनी मुरबाड तहसील कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढत सोबत बकऱ्या, अन्नधान्य, कपडे घेऊन तहसील कार्यालयाच्या पटांगणात आपले संसार मांडून प्रशासनाच्या कामचुकारपणाबाबत खंत व्यक्त केली. या बिऱ्हाड मोर्चाला ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी भेट दिली असता आपण केलेली मागणी रास्त असून मी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्याशी चर्चा करून रस्ता व स्मशानासाठी लवकरच निधी उपलब्ध करून रस्त्याची व स्मशानाची समस्या येत्या 7 दिवसात सोडवण्यासाठी प्रयत्न करेन आणि आपण मोर्चाला पूर्णविराम द्यावा अशी ग्रामस्थांना विनंती केली. बिऱ्हाड मोर्चाला अनेक राजकीय पक्षांनी दिलेला पाठिंबा पाहता मुरबाडचे नवनिर्वाचित तहसीलदार अभिजित देशमुख यांनी लेखी पत्र देत 7 दिवसाची मुदत मागण्यात आली व मोर्चा थांबवण्यासाठी विनंती केली. या बिऱ्हाड मोर्चेत पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सतीश बनसोडे, शहापूर तालुका सचिव मनसूर शेख, तालुका अध्यक्ष मारुती वाघ, चिंतामण भागरंत, आम आदमी पार्टीचे शरद पवार, जिजाबाई दवंड, लक्ष्मण खंडवी, प्रसाद वाघमारे, भीमा वाघ व अन्य कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला होता.
माननीय मुख्यमंत्र्याच्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुक्यातील एक बळेगाव ग्रामपंचायत आहे. या बळेगाव ग्रामपंचायतमध्ये नेहरूवाडी आहे. या नेहरूवाडी एक आदिवासी कातकरी वस्ती आहे. नेहरूवाडी एक 20 ते 21 कुटुंबांची कातकरी वस्ती आहे. या वस्तीमध्ये जाण्यासाठी रस्ता नाही. गेल्या 15 वर्षापासून त्या आदिवासी वस्तीतले नागरिक तहसीलदार सरकारकडे, प्रशासनाकडे निवेदनं दिलेली आहेत. बऱ्याच वेळा त्यांनी आंदोलन केले, पण प्रशासनाने, तहसीलदारांनी मुरबाडच्या काही दखल घेतलेली नाही. अखेर या लोकांनी बिऱ्हाड मोर्चा तहसील कार्यालयामध्ये नेऊन आपले सर्व संसार, आपले जेवढे कुटुंब आहेत कातकरी वस्तीमध्ये तेवढे कुटुंब नेऊन या ठिकाणी संसार मांडायचा असं त्यांनी शेवटी निर्णय घेतला आणि आज हा बिऱ्हाड मोर्चा तहसील कार्यालय मुरबाड येथे सुरू आहे. आम्ही बिऱ्हाड मोर्चामध्ये आमच्या सर्व बकऱ्या, आम्ही आमचे जेवढे पाळीव प्राणी आहेत, बकऱ्या, कोंबड्या, आमचं जेवढं आम्हाला जेवण बनवण्यासाठी जे वस्तू लागतात ते सर्व आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तहसीलदारांनी जोपर्यंत आम्हाला ठोस यामध्ये आमच्या मागणीमध्ये आम्हाला ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी संसार मांडून राहणार आहोत, अशी भूमिका इथल्या ग्रामस्थांनी घेतलेली आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.